दान सोडावे चरण त्यांचे,
सोडावे चरण
दान सोडावे चरण त्यांचे.
वा वा.
बसणारी म्हणत्यान हे का दाहवते हो एकमेकाच्या अंगावर? धावणं नाही भाऊ, याला लय घासावे लागते का? हे गायन आणि वादन एवढं सोपं आहे का? जिंदगी गेली काय कांचा सहा लागा नाही आणि दहा बी बसा नाही त्यांचा. बऱ्याच गुरुजींनी शिष्य हाकलून दिले, हो तुझ्या नादाने माझं येसरलं, पण तो नाही मेळ खाल्ला बाळा. तो पकवाजाची शाही पाडली, पेट्याचा भाता फोडला, इण्याच्या खुट्या उपसल्या, टाळ वाजवाय दिला तर टाळात बोट गवून घेतली. तू फक्त एकाच लायकीचा वदनी कवळ घेता नाम घ्यासऱ्याच्या. तू फक्त पंक्ती जोडू शकतो, हे बाकीचे तर्रे बस की बात नाही ओ निकलो चलो. बऱ्याच गुरुजींनी शिष्य काढून दिले. गायन वादन ताल लय हे रक्तात असावं. बहु अवघड आहे संत भेटी. हा सब त्याला चांगले कलाकार लवकर भेटत नाहीत. महाराज भेटाना, सौजन्यवाले काय काय गावाला भेटाना, संत भेटी एवढी सोपी गोष्ट आई, लय अवघड विषय होतच नाही काय होते हो. परी जग जेटी करू नाके देवानं कृपा केलीत. आणि दुसरा मुद्दा काय, एक तर भेटतच नाही. दुसरा मुद्दा, संतांची भेट झाली हे संत हेच लवकर आपल्यासारख्या सामान्य जीवाला कळत नाही. कारण त्यांच्या काय खिशाला बिल्ला नसतो, त्यांच्या गाडीला पाटी नसते, अध्यक्ष हॅलो भलतं काय काय टाकतात कंसात, त्यांच्या संग शिष्याच्या मेळा नसतो. बाबा आहेत बाबा आहेत हे बरं का जप तसलं बी काय नाही त्यांचं, एकला चरण अलौकिक नोहावे लोकांप्रती. ज्ञानोबा सांगतात मी जगापेक्षा वेगळा आहे असं संत दाखवत नाही, सर्वसामान्यासारखंच राहतात. पण संत नव्हते जगा, त्या माणसातच राहतात, पण माणसासारखे नसतात. पण माणसाला ते लवकर लक्षात येत लक्षात येत नाही, एक तर भेटतच नाहीत. दुसरी गोष्ट, संत हे लवकर लक्षात येत नाही, आलं लक्षात ते आलिंगन देत नाहीत. आणि दिलं आलिंगन मग काय, ते तर चरणात आहे ना, मोक्ष सायुजता जोडे. अहो वाल्मिक ऋषींच्या अगोदरचं जीवन आपल्या सगळ्यांना माहित आहे ना. ह्या कथा ऐकून ऐकूनच लहानाचं मोठं झालंय आपण. वाल्याचा वाल्मिक ऋषी कसा झाला कसा झाला, अहो आलिंगन घडे, आणि दुसरं काय तवा नारदजींनी दिलेलं आलिंगन. नाही तर वाल्या कोळीचं जीवन असं आहे की त्यांची बायको सुद्धा त्यांना वाल्मिकराव म्हणत नव्हती. आताचे बी नाहीत म्हणत म्हणा, जुन्या जाणकार आणि हिंदू धर्म संस्कृती मर्यादा राखून ज्या मावल्या आहेत ना, ते डायरेक्ट मालकाचं नाव घेत नाही. उखाण्यात नाव घेताना सुद्धा ते म्हणतात रावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून राव म्हणते ते. आता राव गेलं फक्त नाव आहे आणि त्या नावाला बी भाव नाही. खेड्यापाड्यात तरी टिकू नये, शहरात आर तुरे. अरे बंटी, हा बंटी, त्यो काय नौकर आहे का सालगडी का? नाही नाही, तुम्ही लय बायकोनी नवऱ्याला आर तुरलं बोललं म्हणजे तुम्ही लय स्टँडर्ड दिसता का काय? तुम्ही लय हाय फाय एज्युकेटेड, धर्म मातीत घातला म्हणजे तुम्ही हुशार आहेत का? काय मर्यादा नावाची गोष्ट आहे का नाही? भिकार भाजण्यावानी काहीतरी करायचं, कोणी कोणाचे कपडे घालायचे, बोंबलेत फिरायचं. काय धर्माचार राहिला हो हे खेड्यापाड्यात तरी धर्म टिकू नये. खरं सांगतो, तुमच्यासारख्या सात्विक माता माऊल्या बघितल्या तरी जरा आनंद वाटतो. कुंकू पदर, भारतीय संस्कृतीला शोभाला अशी वेशभूषा असं बघितल्या तरी जरा वाटतं थोडं महाराष्ट्रात कीर्तन चालू आहे. त्या पुण्या मुंबईकडे गेल्या नुसती उदाशी भरती राव. अरे कोण कोणाचे कपडे घालते तीच कळा ना. परवा पुण्यात कीर्तन होतं आणि पुरुष मंडळींच्या विभागामध्ये एक बारकं पोरगं त्याच्या वडिलाच्या मांडीवर बसलं होतं आणि मोठमोठ्याने रडत होतं. त्यामुळे त्याला उठून घेऊन घरी जा किंवा त्याच्या मम्मीकडे द्या, ती कीर्तन लय विक्षेप करायला लागले, ती कंट्रोलच्या बाहेर जायला लागले. त्याला त्याच्या मम्मीकडे द्या ना, ते मला मीच मम्मी या. जीन पॅन्ट टी शर्ट होती, बॉबकट होता, गॉगल होता, हेडफोन होता. आता मला काय माहिती मम्मी का पापा आहे बाबा. तुम्हाला तुमचे कपडे पुराण आहेत का? तुम्ही पुरुषाच्या कपड्यावर का अतिक्रमण करताय बुवा? मग काहीतरी असला बावळटपणा करायचा आणि लोकांना तिले स्टँडर्ड स्टँडर्ड नाही, ती डोक्यात आवड झाल्या तर विडल. काही करायचं. वाल्मिक ऋषींची बायको सुद्धा वाल्मिकरा वाल्मिक जी असं म्हणत नव्हती, कारण ते जे कृत्यच तसं होतं, ते सुद्धा वाल्याच म्हणायची. आणि नारदजींची भेट झाली. आलिंगन घडे मोक्ष सायुजता जोडे. एकच वाक्य आणि एकच शब्द. एक वाक्य सांग का चित्ताने ऐका. काय काय माणसं आम्हाला म्हणतात महाराज कीर्तन जास्त वेळ करा. तुम्हाला काय लय कीर्तन केलं म्हणजे तुम्ही बदलणार आहेत का? नाही नाही, दहाचं तुम्हाला अकरा केलं म्हणजे तुम्ही लय ही होणार आहेत का? काहीच होत नाही. एक वाक्य सांगतो, कीर्तन दोन तासाच्या कीर्तनानं माणसं कधीच बदलत नाहीत. कीर्तनात माणसं बदला एक शब्द सुद्धा खूप झाला. ज्याला बदलायचा ना त्याला एक शब्द लय झाला हो. एक वाक्य अशा बंदुकीच्या गोळीवानी चाटून गेलं पाहिजे आणि ते मनाला लागलं पाहिजे, डोक्याला नाही. मनाला लागलं ना तो सुद्धा म्हणला पाहिजे बास आतापासून चेंजच आयुष्यात. तर बदल. अख्ख्या कीर्तनाने माणसं बदलूच शकत नाही. हे अख्खं कीर्तन फक्त तुम्ही थांबावं म्हणू नाहीत. माणसं बदलायला एक शब्द लय झाला. विडल.
एक वाक्य टाकलं नारद, अरे तू पाप करतो, तुझ्या पापात कोण दुसरं भागीदार आहे? तो मला अख्खं कुटुंब आहे. बिघडला काय अख्खं कुटुंब? जा इचरून ये. घरच्याने लांबूनच हात झटकलं. तू माणसं मारितो तुझं तू बघ म्हणले, आम्हाला जगू दे सुखाने. उगं बापाने दिलं म्हणून तुझ्या संग नांदायचं आलं नाही तर काही संसार करायच्या मापात आहे काय? तुम्ही जावा बायकोने बी बोला बोली सुरू केली. वाल्मिक म्हणले अर टचा टचा रडले राव ते सुद्धा. म्हणले बस विषय संपल्या जमाई, आता एकच वाक्य आपुली आपण करा सोडून, हे बाकीच्यांचं सोडून द्या म्हणले, माझ्यासाठी काहीच नाही म्हणले, रामनामाचं चिंतन कर. नारदजींनी त्याला आलिंगन दिलं. आता परिवर्तन आहे का? परत वाल्या राहिला नाही. आता वाल्या म्हणले हानत्यान आपल्याला. वाल्मिक ऋषी आलिंगने संताच्या दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पायावरी त्यांच्या ठेविता, काया दिव्यमय झाली. वाल्मिक ऋषी तेवढ्यावर थांबलं नाही वातावरण. महर्षी वाल्मिक पुढचं प्रमोशन, त्याच्या पुढचं प्रमोशन आद्य कवी महर्षी वाल्मिक, आणि त्याच्या पुढचं प्रमोशन राम जन्माला याच्या अगोदर हजार वर्ष रामायण लिहिलं.
केले रामायण रामादि रामादि केले रामायण रामादि रामादि केले रामायण रामादि कोळियाची कीर्ती वाढली गहन केले रामायण रामादि केले रामायण रामादि कीर्ती वाढली
वा अंकुश बुवा, केले रामायण रामादी. राम जन्माला याच्या आधी रामायण लिहिलं म्हण, काय कमी प्रमोशन आहे का काय का काय कशात परिवर्तन? एकच शब्द देण्यात ठेवायचा फक्त आलिंगन. नारद मुनींसारख्या ऋषीने संतांनी आलिंगन दिलं. आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषी. कोळ्याची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी. का संतांनी आलिंगन तर जीवनामध्ये परिवर्तन झाले. म्हणून नाथ महाराज म्हणले, मज वाटे तसे आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे, मज वाटे तसे आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे, मज वाटे तसे आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे, मज वाटे तसे आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे.
आलिंगन आलिंगन द्यावे.
हा जातीच्या या शब्दाचा अर्थ त्या गुणाचे असा घ्यायचा बरं का. इथं जात हा शब्द नाही, open O B C N T S C हे तसलं नाही. तुका म्हणे ते पाहिजे जातीचे म्हणजे रक्तात त्याच्या नैसर्गिक गुण पाहिजे, तो खंदानी वारकरी पाहिजे, तर त्याच्या अंतकरणात भगवंताविषयी प्रेम निर्माण होईल, कुणाचंही काम नाही. आणि मग लिहिलं राव रामायण त्यांनी का आलिंगन घडे पैठण निवासी नाथबाबा. नाथबाबांच्या घरी रोज पुरणपोळ्या व्हायच्या बरं का महिला मंडळ रोज. आणि सकाळी सातला पोळ्या तयार असायच्या. मग गिरजा माता झोपेतून कधी उठत असत्या. आता सणाला सुद्धा पोळ्या होत नाहीत काय कांच्या घरी. सण येतात आणि सणा सण निघून जातात. सण झाल्यावर म्हणतात का सण गे सण गेला नाही तो घालिवला. सण सुद्धा लाजला तुला की नको बा हिची गाठ घ्यायला, तो पाहुणचार न घेताच निघून गेला. सणाचं महत्व पावित्र्य जपलं पाहिजे आपल्या हिंदू धर्मामध्ये. सणाला सुद्धा पोळ्या व्हायना म्हणा कटाळाच तेवढा. काय पोळ्या होत्या राव गिरजा मातेच्या. पोळी गुळवणी टाकली तर पोळी जाग्या विगरायची, ओरिजिनल पोळी त्याला म्हणायचं. गुळवणी टाकल्या टाकल्या त्यांनी समर्पण केलं पाहिजे तर पोळी. आता आताच्या पोळ्या, आमचे एक मित्र एका गावात जेवाय गेलं, त्याचा अंगठा मुरगाळला पण पोळी तुटली नाही. अरे काय लबरची का काय का काय, हा लय जड असतात म्हणा काय काय स्वयंपाकाला. एकाच कुकरमध्ये भाताचे तीन प्रकार करतात, खाली जळकेवाडी, मध्ये करपेवाडी, वर कोरडेवाडी. नेमका कोणचा भात खावा बुवा. लाडू फोडायला अक्षरशः दिवाळीला आम्ही दोन तीन ठिकाणी हातोडा नेला होता, ते हातोड्याने लाडू फोडायचा. असा लाडू फेकून हाणला तर कोच पडत होती, डोकं फुटत होतं, पण लाडू फुट, अरे लाडू का लाडे आहे नेमका काय काय लाडून काय शिरा कशाला म्हणायचं. तोंडात टाकला की जेव्हा आज शिरतो त्याला म्हणायचं शिरा. पण काय काय माता माऊल्याने शिरा केल्याच्या नंतर जर ते वरची काढला तर इस्कूरच्या विन्यावा लागतो, स्क्रू ड्रायव्हरने खाली वाढावा लागतो. अरे काय शिरा काय तरा. लोक म्हणतात सप्त्यातला भात बारा पण हिचा नको रे शिरा. काय स्वयंपाकाचं लय अवघड. एक सांगा, चांगला स्वयंपाक करण्यासाठी सुद्धा अन्नपूर्णा मातेची कृपा लागते, हे तुम्हाला मान्यच करावं लागतं. काय काय माता माऊल्या पाण्याला फोडणी देतात, पण अशी आमटी होती माणूस चुरू चुरू हाणते. काय काय जाम झाल्या मसाला टाकू टाकू भाजी शिल्लकच राहणार. त्याला अन्नपूर्णा मातेची कृपा आहे. आणि ती एक प्रकारची कला आहे बरं का, त्याला एक नाव आहे पाककला. ते सुद्धा कला आहे, ती कोणाचं एक काम नाही. चांगलं काय काय कमी वेळात स्वयंपाक करतात, काय काय ना दिवस संपला तरी दिवस मावळा त्या पोळ्या बनवितात, आणि आदल्या दिवशी पुरण टाकलेलं असतं म्हणजे मग <laughs> अरे नेमका नुसत्या पोळ्यात का बैल पोळा आहे बुवा, काहीच कळाय मार्ग नाही म्हण.
जुन्या माता. आणि एक वाक्य सांगा, आता आमच्या अगोदरची जी पिढी का आमच्या आईंची वडिलांची ही जुनी माणसं समोर दिसते, ही शेवटची पिढी आली. ही झटपट स्वयंपाक, त्याच्यात नाविन्य, तरबेजपणा, सणांचं आधी सगळं नियोजन. आमच्या पुढच्या काळात आपल्या सगळं बिघडल्यातच जमाय. नवीन मुलींचा तर स्वयंपाकाचा विषय सध्या जवळपास संपलेलाच आलेला आहे. त्यांना स्वयंपाकच येत नाही, कारण शिक्षणासाठी बाहेर आहेत, तिकडं मेस आहे. सुट्टीला आल्या तर आईचा लाड मारण्याचा आई किचन खोलीत येऊन देत नाही. लग्न झाल्यावर काय नसती सासू जाळण धूर संगच. एका पुरीचं झालं लग्न, सासूवाल्या सुनबाई तुला पुरणपोळ्या करायच्यात असं नाही. त्याने यूट्यूबवरून पोळ्याची लिस्ट गोळा केली आणि निम्मा स्वयंपाक तर झाला ना, आमटीला मिरच्या किती टाकायचे ह्यांचाच अंदाज नाही. पण म्हणले आमटी झणझणीत झाले पाहिजेत, कमीत कमी माणसाकडे दहा तरी मिरच्या पाहिजे. अरे मारे ती का काय माणसं, माणसाकडे दहा म्हणजे पाच माणसाला पन्नास मिरच्या, मिरच्याचीच आमटी. म्हातारे किचन खोलीत आली आणि भाजीचा कलर बघितला, म्हाताऱ्याने कलरवरच क्वालिटी ओळखली. म्हातारी म्हणली मला भूकच नाही, माझी शिवरात्र आहे म्हणली. अरे नवरात्रात कुठं शिवरात्र असती होय? पण ती म्हणली उपाशी मरण पण ही जी आमटी खाणार नाही, जाग्यावर माणूस जाईन असली मिरच्याची आमटी खाल्या. पण नवरा नुसता उड्याच हाणायचा, बायकोनं भाजी केली, बायकोनं भाजी केली. त्याने टेटस सुद्धा ठेवला भाजीचा, मेड इन बायको. काय टेटस ठेवतात म्हणे गिनेन गेलेला. आता बायकोने आमटी केली ती टेटसला इतकं खुश झालं ती. आणि आई म्हणली अरे नको का आमटी खावलंय तिखट आहे जाचीन तू, ह्यो मला माझ्या बायकोचं तुला कौतुक वाटत नाही, तू जळती त्याच्यावर, मी खाणार. आई म्हणली मग तू जाणार, डॉक्टर सुद्धा कळणार नाही तुला नेमक्या किती गोळ्या आणि कोणच्या गोळ्या द्यावं, इतकं तुझं पोट जागेवर जात असतं. पहिलाच घास खाल्ला आणि कानातनं धुरण, डोळ्यातून गळा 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 पाण्याच्या दाराच्या धारा. त्याची बायको जवळ आली, म्हणले होय व भाजीत काय कमी जास्त करणार नाही? म्हणलं नाही ना, भाजी जगातच एक नंबर. डोळ्यात कसं काय पाणी आलं ते मला आनंद अश्रुत आनंद अश्रू. देऊ का अजून थोडी भाजी? नको मला, हेच आनंद लय झाला, मरण मानला मी आता. काय स्वयंपाकन काय तरा. नवीन मुलींचा विषय संपल्यात जमाय स्वयंपाक. काय स्वयंपाक होता राव गिरजा मातेचा, सातलं तर पोळ्या तयार. आणि त्या पोळ्या खाण्यासाठी सामान्य घराचा एक बालक तिथून राहिला होता, त्याचं नाव गावबा. आलिंगन दिल्यावर काय होतं हे हे रिझल्ट आपल्याला बघायचं बरं का, त्याच्यासाठी हे उदाहरण सांगतोय. गावबा अत्यंत निरक्षर सामान्य घरचा बालक, फक्त पोळ्या आहेत ना मग चला नाथबाबांच्या घरी पोळ्या खायचा. आणि दुसरं एक पात्र होतं नाथ महाराजांच्या घरात, त्यांचा मुलगाच हरी पंडित. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणं, त्याच्या उलटी पाठ होती, त्याच्यामुळे तो जे हरीच कोणाला घालीत नव्हता. हा ज्ञान किती ह्याला किंमत, तुम्ही नम्र किती आहेत ह्याला किंमत आहे. लोक म्हणते शिकला तेव टिकला, चूक जे वाकला तेवच टिकला, वाकायला.
तुम्हाला एक सांगा, ज्याला इलेक्शनमध्ये निवडून यायचंय ना त्याने कामं कमी करा, फक्त वाकाय शिका. कामाचा निवडून येण्याचा काहीच संबंध नाही. हा, जास्त कामं केल्या उलट लवकर पडत. ही ध्यानात ठेव, कामं मापात चलून द्यायची, फक्त गोड बोलत राहायचं. जे हरी जे भारी माणूस आहे मग चालता चालता खांद्यावर हात टाकायचा, कुठे च्याच्या टेपरेच बसायचं. अरे इतका मोठा माणूस आहे, काय राव सामान आहे. लोकांना तेवढंच पाहिजे, त्यांच्यासारखंच राहायचं वाकून. बंद करा. नम्र झाला भूता तिने कोंडिले महापुरे जाडे जाते तेथे लवाळे वाचते. वाकायला शिका. तुकोबाने आणखी एक प्रमाण दिलं, लहानपण देगा देवा मुंगे साखरेचा रवा. मुंगीहून साखर खायचं. दोन चार मुंग्या एकत्र बसल्या. एक मुंगी म्हणली माझं स्वप्न आहे मला दिल्लीला जायचंय. दुसऱ्या मुंगीने सनकुन कानाखाली टाकली, गप बस म्हणली, काही बोलू नको, उच्चारली लावले टाळ्याला, तू मुंबईला नाही का आम्ही येडेत का, झपकीनच म्हणली. जाईन का मुंगी दिल्लीला? अगं तुझी चाल किती, तुझं पाऊल किती, तुझं डोकं किती, तुझ्या डोक्यात मेंदू किती, मुंगी किती बारीक आहे बघा, तुझं डोळं केवढीस आहे, तुझं कान केवढ, अरे तुझी हाईच केवढीशी, तू निघाले थोबाड घेऊन दिल्लीला, कानाखाली टाकीन. जेव्हा दुसऱ्या मुंगीने दम टाकलाय, ती मुंगी म्हणली मी दिल्लीला जाणार. तिची इच्छाशक्ती प्रबळ होती हो. जाईन का मुंगी दिल्लीला? नाही. पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, अय आष्टी धोतर जोडा, गावातून मुंगी दिल्लीला गेली का नाही? का जे दिल्लीला चालले त्या खिशात जाऊन बसली. तिथं गेल्या त्या मुंगीने आष्टीतल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला, कारण तिने लय हाणलं होतं ना ह्या मुंगीला. गी म्हणली पुरावा न्यू पार्लमेंट इन दिल्ली, लाल महल, चांदणी चौक, सगळे पर्यटन स्थळ दिल्लीतल्या दाखल. गावातल्या मुंगीला चक्कर आली हो. ती म्हणली होय ग, कस काय गेली ग दिल्लीला? आता हेला बिला वाटायला लागलं ना मी कधी जाईन. तिकडून ते शायने घाण्याची ग बस, ती एवढं सोपं नाही. हा अरे तो केलंच काय नाही ना, ते काय बोलायच्या गोष्टीत का काय, ते अवघड विषय ते. आपण म्हणले गेली कस काय, कस काय गेली म्हणजे जेवून दिल्लीला चालल्या त्याच्या खिशात जाऊन बसले. पहिली गोष्ट मुंगी दिल्लीला का गेली तर ती लहान झाली. दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला. कळते का बघा जरा. आणखी ह्याच्या पुढचं जरा तुकडं करून सांगतो, ज्याला परमार्थात मोठं व्हायचंय त्याने विकार सोडा, म्हणजे लहान व्हा, ज्ञानोबारा रूपी मोठ्याचा हात धरा, मोक्ष रूपी दिल्ली तुम्हाला भेटल्याशिवाय.
तुका म्हणे जाण व्हावे लहान होणे लहान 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 होणे लहान जाण व्हावे लहान लहान
जे लहान आहेत ना त्यांच्यापेक्षा लहान व्हायचं. तुका म्हणे जाण व्हावे लहानाउनीला. ज्ञानोबरांची ओवी बघा, म्हणून थोरपण पर्रा सांडीजे, उत्पत्ती अवघे विसरेजे, जे जगा धाकुटे होईजे ते जवळ की माझी. जो जगाला नम्र आहे ना देव म्हणजे माझ्या चरणाजवळ त्याला जागा आहे. नम्रता महत्वाची. ते हरिपंडित रगेल वाक्यातच नव्हतं, ते गावबा नम्र. हरिपंडित एक दिवशी म्हणला, नाथ बाबा रामायण कोण लिहिणार आता? बाबांचं वय झालं, कोण लिहिणार रामायण? त्याला असं वाटायचं माझ्याशिवाय कोण आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं आपण नाही केले होत असतं काय तेव्हा. तू गपरे नाही पडलं ते उताडा आला इथं. म्हातारी बी म्हणते मी गेल्या माझ्या नाताचं कसं होईन, तू जा, तोच पप्याचं बिस्किट खातीन, मी गेल्यावर कसं होईल. गावात बी मी गेल्या गावचा विकास कोण करीन. लय पडल्या त्याला का लोक तुझी वाट बघू नये पण तू जायचं नाव काढे नाही. मीन फिन तसलं काही चलत नाही इथं. माझ्याशिवाय तुझ्याशिवाय नाही, तुझ्याशिवायच चालणार आहे, पण तुला तसं वाटतंय माझ्याशिवाय कोण लिहिन रामायण. नाथ महाराज म्हणले थांबा, माझा गावबा लिहिन म्हणले रामायण, तुम्ही का टेन्शन. <laughs> गावबा ते कुठं लिहित असतो, ते तर भोळा आहे म्हणले. असू दे भोळा, भोळा असाव पण गाबोळा नसाव. बोहाळा परवडल पण गाबोळा नाही. गाबोळा म्हणजे अर्धा पिकला ना अर्धा कच्चा, सगळ्यात भयानक जात. निवळ मूर्ख परवडला किंवा अतिविद्वान परवडला, पण मधली माणसं असतात ना ती भयानक असतात. मूर्खाला भांडणं करायचं कळत नाही आणि विद्वान माणसं भांडणाच्या भानगडीत पडत नाही. भांडणाचा नाद कोणाला ज्याला थोडं कळतं ना ते जास्त वळवळ करतं. दोन चार पुस्तक वाचणारेच आम्हाला प्रश्न करतात, कीर्तन करताना धोतर का घालता, मग काय बरोबड्या करू का? तू तर निमा अर्धा उघडा झाला, आम्ही थोडाफार धर्म जपतोय, जपवते ना. जेवताना ताटाच्या कडेने पाणी का फिरवता, म्हणलं मग यात येऊ नाही म्हणून. तुकोबरा नाही विमान आलं तर विमान कुठं उतरलेलं तुझ्या बापाच्या रानात. जसंच तसंच एक मला हरिपाठात काय आहे, तुझ्या आज्याचं चरित्र आहे हरिपाठात काय लागला का तुला? फक्त आमचाच धर्म आणि आमचा संप्रदाय खपल्या काढाय, तुझ्याकडे धमक आहे तर बाकीच्या धर्माच्या लाग बरं ना आधी. उगा आम्ही सहानुभूतीन म्हणतो जाऊन द्या, चलून द्या, जाऊन द्या, मग उठसूट तुम्हाला हिंदू धर्मावर टीका. अरे तुकोबाराय वैकुंठाला गेलेत, नांदुरकीचं झाड सांगता येईल. तुकाराम बीजेच्या दिवशी झाडाचा पाला हलत नाही, झाड हलते, ते सुद्धा साक्ष देते की तुकोबाराय वैकुंठाला चालले. आणि पुढचा एका आळंदीवरून ज्ञानोबाराय पंढरपूरला निघाले की ज्ञानोबारायांच्या मंदिराला कळस हलतो, ही संतांची ताकद आहे. आणि विश्वास नसल कीर्तन संपल्या युट्यूबला टाका माऊली प्रस्थान सोहळा. सगळ्या न्यूज चॅनलने चित्रीकरण केले, त्यांच्या सोशल मीडिया सगळीकडे व्हिडिओ येत असतात. कळस हलतोय माऊली निघाले की समाधीतून लहरी बाहेर पडतात, सर्व सुखाची लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी. कळस सांगतोय की ज्ञानोबाराय खरंच समाधीतून पंढरपूरला निघाले.
तू काय लागला रे आमच्यावर टीका करायला? दोन चार पुस्तक वाचून तुमचा अध्यक्ष झाला का तू आमचा? तू प्रश्न विचारांना तुझे काय नोकर आहेत का? तुझ्या प्रश्नाचे उत्तर त्याला बांधील आहेत का आम्ही? या अनंत वाचाळ बरळ ती बरळ तया कैचा गोपाळ पावे हरे. असे भयानक माणसे आहेत. अर्धवट ज्ञान धोकादायक असतं. म्हणले गाव भोळा असू दे, भोळा भोळा असाव पण गाबोळा नसाव.
तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा, जिंकू जाणे कळी काळा, जिंकू जाणे कळी काळा. तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा, जिंकू जाणे कळी काळा, जिंकू जाणे कळी काळा, कळी काळा, कळी काळा, कळी काळा.
हो, काळाला जिंकतात ते भोळे तरी कस काय म्हणायचे? तुका म्हणे भोळा जिंको जाणे कळी काळा. आणि एक वाक्य सांगतो थांब, देव हा भोळ्यालाच भेटत असतो. हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी, हरिपद प्राप्ती हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी,
हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकासी, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकासी,
आवाज. हरिपद प्राप्ती हरिपद प्राप्ती हरिपद हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी.
हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकासी, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकासी.
अभिमानी याची गर्भ, अभिमानी याची गर्भ, अभिमानी गर्भ. हरी मुखी गाता हर पली चिंता, हरी मुखी गाता हर पली चिंता,
अभिमानी याची गर्भ, अभिमानी याची गर्भ, अभिमानी याची गर्भ, हरी मुखी गाता हर पली चिंता,
हरी मुखी गाता हर पली चिंता, हरी मुखी गाता हर पली चिंता. ए.